नमस्तस्यै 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 नमो नमः. हे मा काली दुर्गे काली महाकाल.
नमस्कार मित्रांनो, मी रामदास Rambo Life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आत्ता आम्ही चाललेलो आहे उज्जैनला, जय महाकालच्या दर्शनला. तर आत्ता आम्ही पकडलेली आहे अवंतिका ट्रेन. हे आपले मित्र आहेत सगळे. नुसतं व्लॉगमध्ये आपण तुम्हाला दाखवणार आहे पूर्ण उज्जैनला कसं जायचंय. तर आम्ही मुंबईवरून उज्जैनला चाललोय आणि आता आम्ही बहुतेक सकाळी साडेसात पर्यंत पोहोचू उज्जैनला. मग तुम्हाला आम्ही पुढचं दाखवू. चला तर आत्ता मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे सुरतला. वाजलेले आहेत साडेबारा आणि ही एक्सप्रेस आहे, त्याच्यामुळं आता सुरतला पोहोचले साडेबारा वाजता.
व्हिडिओ करताय.
अं, उज्जैनला आम्ही साडेसात पर्यंत पोहोचू. तर अं, चांगला आत्तापर्यंत चांगला प्रवास झालेला आहे. पुढे तुम्हाला दाखवू आम्ही. बस बस बोल हो गया. बराबर सकाळचे साडेसात वाजलेत. आता आपण जाणार आहे इथून डायरेक्ट मंदिरच्या इथे, तिथे रूम घेणार आहे आणि बघूया आता पुढे कसं आहे ते. तर आज शेखर, तर आता आम्ही पोचलेलो आहे अं, उज्जैनला. Avantika express. आमचा डब्बा होता बी ट्वेल्व ए सी. शेखर, आता आपलं कुठे गेलं शेखर?
काय
शेखर, आपलं कुठे जायचं आता? इथून कसं जाणार आपण?
आपल्याला इथे रिक्षा स्टँडला जायचंय आणि रिक्षा स्टँड नंतर डायरेक्ट आपण गणपती सॉरी महाकाल मंदिराच्या बाजूला जाणार डायरेक्ट रूमसाठी रूमसाठी रूम रूमच्या नंतर आपल्याला तिथून झाल्याच्यानंतर सगळं नाश्ता वगैरे करून मग आपण दर्शनासाठी निघू.
हा, ओके ओके. तर उज्जैन रूमसाठी तर ओके. तर उज्जैनचा महाकाल शिवलिंग, बारा शिवलिंग मधलं एक शिवलिंग आहे,
आज हा हा सगळ्यात स्ट्रॉंग आणि पॉवरफुल एनर्जीवाला.
एनर्जीवाला, म्हणजे ते मुक्ती प्राप्त होते, जे आपल्याला मुक्तीचं भय आहे.
येस, हो, मुक्तीचं भय ॲक्च्युली स्पेशली ते जी भीती आहे माणसाची ती निघून जाते.
ओके. तर खूप इच्छा होती जीवनात की ते यायचं आणि आज हा योगायोग आलेला आहे.
मी सेकंड टाइम आलो.
शे- Shekhar येऊन गेलाय, पण आम्ही पहिल्यांदाच आलोय.
Thank you so much Mahakalji, आपने मुझे रिटर्न कम बॅक करने के लिए बोल दिया.
हा, तर महाकालचा बुलावा आला म्हणून आम्ही आलोय.
तर ह्या ऑटो आहेत, इथून वीस वीस रुपये शेअरिंग मंदिरापर्यंत.
हॉल मतलब आठ जन में.
तर आता
हाँ, आठ जने रूम.
ही रिक्षा भेटलेली आहे, वीस वीस रुपये आहे शेअरिंग. आपण जाणार आहे डायरेक्ट मंदिरच्या इथं. किधर जाएंगे भाई आपण?
Mahakaleswar mandir
Mahakaleshwar मंदिर. जय महाकाल.
Ujjain.
हा, तर जीवनामध्ये पहिल्यांदा आमचा योग आलेला आहे की महाकालला आणि उज्जैनला यायचे आहे. तर आम्ही एक्साइटमेंट भरपूर आहे आणि खास करून आज बर्थडे पण आहे. तर अं, बघूया आता काय होतं ते.
Five zero.
आज
बाबा के दर्शन करो.
आ, हे मेन एंट्री आहे.
ये महाकाल का है.
कॉरिडोर, हरसिद्धि माता, बड़ा गणेश.
हा गेट आहे महाकाल मंदिर.
ये महा ये महाकाल का है.
आ, महाकाल मंदिर
वहाँ दिखा दे पीछे एम्पायर का.
आगे लो, आगे है रहेगा ना कोई तो.
आगे तो बहुत.
तर हा गेट आहे मित्रांनो आणि खूप भारी आहे. आपण आता सध्या हॉटेलला पहिला हॉटेल बघतो आणि त्याच्यानंतर आ,
इकडे चौकशी करू काय सगळे लाईनीत हॉटेलच
उधर ही बता दे.
तर मित्रांनो, आत्ताच जस्ट आंघोळ करून आलो. इथे आम्ही रूम घेतलेला आहे. अं, तो रूम तुम्हाला खूप सारे अवेलेबल आहे. तिथे हजारपासून स्टार्टिंग होते. आम्हाला एक अं, दोन हजारमध्ये आम्ही ॲव्हरेज रूम घेतलेला आहे. तर जस्ट आंघोळ केले, बाकीचे फ्रेश होत आहेत तोपर्यंत आम्ही इथे जरा कुर्ते घ्यायला आलो. तर हे कुर्ते तुम्हाला इथं अलग अलग डिझाईनमध्ये भेटतील. प्राईस खूप एकदम मिनिमम चार्जेस आहेत. हंड्रेड रुपीजमध्ये हा कुर्ता भेटलेला आहे. तर इथे यांनी ब्लॅक घेतलेला आहे, प्रशांतने तिकडे येल्लो घेतलेला आहे. हाय हाय. आणि बाकी आता आहेत रूममध्ये, ते येतील थोड्या टायमात. तर आम्ही हॉटेल कल्पना पॅलेस इथे आम्ही रूम घेतलेला आहे आणि खूप चांगले हे आहेत. आणि आता हे आमचे मित्र जरा ह्या गाडीची मजा घेत आहेत. चला, तर हे आहे मेन गेट मधून आपण बाहेर आतमध्ये आलेलो आहे. इकडे महाकाल महाकाल उज्जैनचं मंदिर, बारा Jyotirling मधलं एक हे एक आहे. खूप भारी असं हे आहे, खूप भारी आहे. हे प्रसाद आहे.
फोन नाही ना.
हो, माझा एक काढू.
तर हा एंट्री पॉइंट आहे मंदिराच्या आतमध्ये, महाकाल मंदिर. आतमध्ये व्हिडिओ अलाव नाही, पण बाहेरून मी तुम्हाला दाखवतोय. तर ते तिकडे एक मंदिर आहे.
तुम्ही जरा लूज काम केलं असं मला वाटतंय.
तर हे अप्रतिम
माझ्या
अरे बाबा,
असा देखावा आहे इथे.
मनातलं बोलायचं होतं, मी बोललो.
अरे तुझ्या मनातला नाही, ऑलरेडी पेमेंट बघ कितीला केलंय. थांब, तुझ्या आईला तुला दाखवतो पेमेंटचं माझं स्क्रीनशॉट आता.
संध्याकाळच्या वेळेला खूप भारी वाटत असेल इकडे, कारण हे सगळे लाईट्स लागतात.
दोघांच्या मधून बॉल गेला हो, कोणीच ना टाइम आला दोघांच्या मधून बॉल.
शेखर, शेखर याबद्दल काय सांगशील, या देखावाबद्दल?
कुठल्या हा देखावा आहे एकदम खतरनाक स्वर्ग.
हा जो देखावा आहे हा मला वाटतं संध्याकाळी भारी वाटेल ना?
संध्याकाळी जर बघितलं तर स्वर्ग वाटेल. एक नंबर कडक.
ओके, आणि मग आपण संध्याकाळी येणार आहे इकडे?
संध्याकाळी येणार, shipra aarti झाली की इथे आपण येऊ जेवण करायच्या अगोदर.
येणार ना? ओके ओके, मग तर तुम्हाला मी संध्याकाळी दाखवेन.
हो.
आत्ता पण आम्ही दर्शन घेणार आणि संध्याकाळी मी तुम्हाला दाखवतो, पण माझ्या मते संध्याकाळी खूप भारी वाटत असेल. तर नमस्कार मित्रांनो, आपण आज पूर्ण दिवसभर आपण mahakal आणि कालभैरव, त्याचबरोबर अजून चार तीन चार मंदिराचं दर्शन घेतलं.
अरे वा. हो, चाललोय. हा, घाटला घाटला चाल. हा.
आता आपण संध्याकाळचं चाललोय रामघाटला, ते म्हणजे शिप्रा आरतीसाठी.
कळला कसा त्याला?
तर ही आरती बघण्यासारखी असते, तर आपण तिकडे चाललेलो आता.
उद्या निघले अकरा वाजता. हा
तुम्हाला दाखवतो मी तिथं आरती कशी. जर तुम्ही इकडे येताय उज्जैनला महाकाल दर्शनला, तर तुम्ही नक्की रामघाटला जावा आणि ह्या आरतीला तुम्ही भेट द्या.
हा हा
तर तुम्ही मंदिरापासून जवळच आहे, वॉकिंग डिस्टन्स आहे, पण आम्ही केलेली आहे इको रिक्षा पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपयामध्ये रामघाट.
हा हा.
आरती आता चालू होईल. रामघाटला आम्ही जात आहे शिप्रा आरतीसाठी. तर तुम्ही येता इकडे तर नक्की व्हिजिट द्या. आम्ही दिवसभर चालतोय पण अजून थकलो नाही, कारण आम्हाला. तर हा आहे मित्रांनो रामघाट आणि इथे रोज आरती होते, शिक्रानो आरती, आणि सेम बनारस आणि फिलिंग येत आहे. गुड प्लेस, कार्तिक मेला. चला आता पाणी तरी बघू. सॉलिड हा, आवडलं ही जागा.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धुन दो चरण आंखों के पानी से बहुत खुश।
हा आहे रामघाट आणि इथे शिप्राची आरती म्हणजे हर संध्याकाळी इथे केली जाते. तर चांगली प्लेस आहे, सायलेंट प्लेस आहे आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी इथे होतात. तर तुम्ही इथं व्हिजिट देऊ शकता तुमच्या फॅमिली बरोबर. आणि हा आजूबाजूचा जो परिसर आहे तो पण बघण्यासारखा आहे. इथं एक पीसफुल माइंड आणि थोडा तुम्हाला शांतता भेटेल. आणि तुम्ही जर सकाळी सकाळी तर मॉर्निंगला तर नक्कीच तुम्हाला एक बोलत ना एक शांती या मोक्ष त्याचा हे भेटेल. बाजूला हे मंदिर आहे, अति प्राचीन श्री धर्मराज चित्रगुप्त मंदिर रामघाट. तर हे एक मंदिर आहे. तर तुम्ही उज्जैनला येताय तर खूप सारे मंदिर आहेत इथे बाजूबाजूला, गणपतीचे आहेत. हे एक आहे पिंड आहे पिचाश्वेश्वर. त्यानंतर हे गुहेश्वर महादेव मोयरा इकडे पण आहे. हे आहे वापस पुरुषोत्तम नारायण हर हर महादेव यांचं पण मंदिर आहे. खूप सारे मंदिर आहेत इकडे. आणि तुम्ही जर येताय ह्या शिप्रा रामघाटला तर लवकर या साडेसहा सात पर्यंत. आणि आजूबाजू
Om Jayanti Mangla Kali Bhadrakali Kapalini Durga Kshama Shivadhatri Swaha Swadha Namostute. Om Jayanti Mangla Kali Bhadrakali Kapalini Durga Kshama Shivadhatri Swaha Swadha Namostute. Kali Durga Kali Mahakali की महाकाली भीमा काली दुर्गे काली महाकाल।
तर आता आपण मित्रांनो, सकाळी आपण दुपारी दर्शन घेतलं महाकालचं आणि संध्याकाळी वापस आपण गेलेलो रामघाटवर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर म्हणजे संध्याकाळची जी ही रोषणाई असते ती खूप भारी भारी असते आणि खूप मोठा परिसर आहे. जर तुम्ही इकडे प्लॅन करताय तर तुम्हाला माहिती पाहिजे की तुम्हाला कुठे जय महाकाल, जय महाकाल. तर असा हा आमचा इथे होता आणि मी रिकमेंड करेन की तुम्ही संध्याकाळी जरूर इथे या आणि येताय तर तुम्हाला माहिती पाहिजे कुठून कसे दर्शन घ्यायचे, कारण इथे खूप मोठा हा परिसर आहे. हा, तर खूप सारे पॉइंट्स आमच्याकडून राहून गेलेत, पण आम्ही बघू, नेक्स्ट टाइम आपण कव्हर करू. तर मित्रांनो, आज आहे आमच्या मित्राचा वाढदिवस, म्हणजे अकरा नोव्हेंबर हा त्याच्यासाठी खास दिवस. तसाच
तसंच आपल्या देशाचा पण.
चार नोव्हेंबरला राम वालकरी आमचा जिगरी यार, त्याचा पण वाढदिवस होता. तर काही कारणास्तव आम्ही बिझी होतो, पण ह्या दोघांचा वाढदिवस योगायोग आज आपण साजरा करत आहे. तर आजचा दिवस चांगला आम्ही प्लॅन पण झाला सक्सेस, त्या खुशीमध्ये आणि ह्या दोघांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहे. तर दोन शब्द बर्थडे बॉय, दुसरा बर्थडे बॉय आहे पंढरीशेठ फडके उर्फ राम वालकरी. दोन्ही बर्थडे बॉय सज्ज आहेत.
एकच कॅन्डल आहे.
एकच कॅन्डल आहे. To you, happy birthday to you, happy birthday dear Prashant, happy birthday dear Ram, happy birthday to you.
हा, दोघांनी आपापली हा, बरोबर.
बघा काय हे प्रेम आहे, वा वा वा.
दरवाजा का आपण ओपन ठेवतो पण?
आणि आज सगळ्यात दर्शन घेतलं आम्ही आणि सेलिब्रेशन पण केलं. तर हा बर्थडे यादगार राहील आणि ही आपली ट्रिप पण यादगार राहील.